श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण द्रेष्काण अध्याय वाचित होतो बृहत् जातक या पुस्तकातून. मिथुन राशीचा पहिला द्रेष्काण सुचाश्रयं समभिवांछति कर्मणारी रूपान्विता भरणकार्यकृतादराच हीन प्रजोष्ठित भुजर्तुमती त्रिभाग माध्यम तृतीय भवनश्च वदन्ति तज्ञा.
सुचाश्रयं समभिवाञ्छति कर्मणारी रूपान्विता वर्णकार्यकृतादराच हीन प्रजोचित भुजार्तुमती त्रिभाग माध्यम तृतीय भवनस्य वदन्ति तज्ञा. आचार्याने मिथुनच्या प्रथम द्रेष्काणाचे हे स्वरूप स्पष्ट केले आहे की शिलाई किंवा विणणे, काही कशिदा काढणे हे काम सदैव करणारी रूपवती, पुष्कळशा अलंकाराने विशेष आदराने सजणारी आणि आपल्या स्वतःच स्वरूप सुंदर ठेवणारी, अर्थात नटण्या थटण्याची आवड असणारी आणि सुंदर वस्त्र घालण्याची शौकीन असणारी, संतानरहित अशा प्रकारची स्त्री उच्च वर्गामध्ये आणि उंच खांदे असणारी रजस्वला नारीचे स्वरूप आहे. उद्यान संस्थकवची धनुष्मा शूरोस्त्रनारी गरुडाननश्च क्रीडात्मजालड कारणार्थ चिंतां करोति मध्ये मिथुनस्य चायम. उद्यान संस्थकवची मनुष्यां शिरोस्त्रधारी गरुडननश्च क्रीडात्मजालकरणार्थ चिंतां करोति मध्ये मिथुनस्य चायश. बागेमध्ये बसलेला कवच धारण केलेला धनुर्धारी शूरवीर हत्यारबंद गरुडाच्या समान मुख असलेला खेलक क्रीडक क्रिया विलासामध्ये गुंग असलेला पुत्र पुत्री यांच्याप्रमाणेच आभूषणाची चिंता करणारा पुरुष हा मिथुनाच्या द्वितीय द्रेष्काणाचे स्वरूप आहे. म्हणजे धनुर्धारी आहे, शूरवीर आहे, हत्यारबंद आहे, गरुडाच्या सारखे मुख आहे, खेळ क्रीडा करतो, परंतु पुत्र पौत्रींच्या साठी आणि आभूषणांच्या साठी चिंता करणारा हा पुरुष आहे. भूषितो वरुणवद बहुरत्नैर्बद्ध तृण कवचा साधनुष्का नृत्यवादित कला सुच विद्वान काव्यकृण मिथुन राश्यवसाने. भूषितो वरुणवद बहुरत्नैर्बद्ध तृण कवच नृत्यवादित कलासु च विद्वान काव्यकृन् मिथुन राश्यवसाने. वरुण देवताच्या समान अनेक रत्नाने सुशोभित व भूषित कवच व तुनीर बांधलेला धनुष्य धारण केलेला मनुष्य, नृत्य गायन वाद्यामध्ये निपुण कविता करणारा मनुष्य हा मिथुनाच्या तृतीय द्रेष्काणाचे स्वरूप आहे. कर्काच्या द्रेष्काणाचे स्वरूप. पत्रमूल फल मृद द्विशकाय कानने मलयगश्चरम भिंग्र क्रोडतुल्यवदनो हयकंठ कर्कटे प्रथम रूप शांती. कर्क द्रेष्काणाचा पहिल्या द्रेष्काणाचे स्वरूप सांगत असताना हातामध्ये पत्ते, मूल, फल इत्यादी धारण केलेला हत्तीच्या प्रमाणे बडा मोठा तुलतुलीत शरीराचा आणि वनामध्ये चंदनाच्या वृक्षावर स्थिर अर्थात प्राकृतिक सुगंधावर प्रेम करणारा, लांब लांब पाय टाकीत चालणारा, तीव्रगामी आणि घोड्याच्या प्रमाणे त्याची ज्याची मान आहे अशा प्रकारचा पुरुष कर्क राशीच्या प्रथम द्रेष्काणाचे स्वरूप आहे. पद्मार्चिता भूर्धनी योगियुक्ता स्त्री कर्कशानंदगता विरोती शाखां पलाशस्य समाश्रिता च मध्ये स्थिता कर्कटश्च राशे. कमलाने सुशोभित अशा प्रकारचे हात, छाती, भुजा आणि कमलधारण करणारी शिरा डोक्यापासून पायापर्यंत अशा प्रकारची सुंदर असणारी परंतु कर्कश स्वभावाची भरपूर यौवनाने युक्त निर्जल स्थानावर उभी असलेली आणि शब्द करीत असणारी अशा प्रकारची स्त्री ही कर्क राशीच्या मध्यद्रेष्काणाचे स्वरूप आहे. भार्याभरणार्थमर्णवे नस्तो गच्छन्ति सर्ववेष्टिता हेमैश्च युते भूषणैश्चिपिटाशोऽन्तगतश्च कर्कटे. आपली पत्नी परिवारच्या भरण पोषणाच्या साठी नावामध्ये बसून समुद्रामध्ये विवरण करण्यावाला पुरुष सर्पाने वेष्टित सोन्याचे अलंकार घातलेला आणि चपटी नाकाचा कर्कच्या अंतिम दृष्काणाचे स्वरूप आहे. सिंहाच्या दृष्काणाचे स्वरूप. शाल्मले रूपरी गृध जंबुको श्वानरश्च मलिनांबरान्विता रौती मातृपितृ प्रियो मातृपितृ विप्रयो योजिता सिंहरूपामिदमाद्यमुच्यते. सेमलच्या पेडा झाडाच्या खाली उभे असलेला, कळकट कपडे घातलेला, मळलेले कपडे घातलेला आणि त्याच झाडावर गिद्ध घुबड, त्या झाडाच्या खाली घुबड तसेच कुत्रा स्थित आहे. मनुष्य आपल्या माता पिता पासून दूर झालेला आहे, करुण स्वरामध्ये रडत आहे. हे सिंहाच्या प्रथम द्रेष्काणाचे स्वरूप आहे. हयाकृती पांडुरमाल्य शेखरो बिभ्रती कृष्णाजिन कम्बलं नरा दुरा सदस्यैवात्तकार्मको नता गृणासो मृगनाथ मध्यमा. घोड्याच्या प्रमाणे चुस्त शरीर असलेला, दणगट मनगट असलेला आणि मळलेले सफेद फूल ज्याच्या डोक्यावर आहे, काळे मृगचर्म व घोंगडी याने धारण केलेली आहे आणि घोड्याच्या प्रमाणे समान सरलता असते, सरलताने नियंत्रित आहे. नाकाचे टोक थोडेसे दबलेले आहे. असा पुरुष सिंहाच्या मध्यद्रेष्काणाचे रूप आहे. वृक्षाननो वानर तुल्य चेष्टो बिभर्ति दण्डं फलमामिषं च कूर्ची मनुष्य कुटिलश्च कैशेरमृगेष्वाशान्तगतत्रिभागा. भालूच्या सारखे मुख असलेला, वानराच्या समान हात हावभाव असणारा, हातामध्ये दंडा असलेला, फल व मांसाचा तुकडा धारण केलेला, दाढी वाढवलेला आणि वाकड्या तिकड्या केसांचा पुरुष हा सिंह राशीच्या तृतीय द्रेष्काणाचे स्वरूप आहे. कन्याच्या द्रेष्काणाचे स्वरूप पुष्प प्रपूर्णे घटेन कन्यामल प्रदिग्धांबर संवृतांगी वस्त्रार्थ संयोगमभिप्समाना गुरुकुलम वांछती कन्यकाद्य. फुलांच्या प्रमाणे सजवलेल्या घोड्यावर घड्याला धारण केलेला आणि मळके कपडे धारण केलेला, धन वस्त्र इत्यादी प्राप्तीची इच्छा असणारा, गुरुकुलामध्ये जाण्याची इच्छा असणारी कन्या ही कन्या या कन्या राशीच्या प्रथम द्रेष्काणाचे स्वरूप आहे. पुरुष गृहीत लेखनी श्याम वस्त्रा शिराव्ययाय कृत विपुल च बिभर्ति कार्मकं रोम व्याप्त तनुश्च मध्यमा.
हातामध्ये लेखणी घेतलेला, सावळ्या वर्णाचा, डोक्यावरून पगडी असलेला, आयव्ययाचे लेखाजोखा करीत असणारा, मोठे धनुष्य हातामध्ये घेतलेला, शरीर रोमांनी युक्त असलेला पुरुष हा कन्याच्या मध्य दृष्काणाचे स्वरूप आहे. गौरी सुधोतादरकुलयुक्ता समुच्चिता कुंभकटकशु हस्ता देवालयं श्री प्रयता प्रवृत्ता वदंती कन्यांतगत श्रीभाग. गोरा रंग साफ असलेले शरीर आणि उत्तरीय वस्त्र ओले असलेले उंच अशा प्रकारचे शरीर, हातामध्ये घडा, चमचा आणि लोहमिश्रित गृहोपकरण साठी ऋतुदर्शनाच्या नंतर स्नान केलेली, मंदिरा मध्ये जाण्यासाठी तत्पर असलेली स्त्री ही कन्याच्या अंतिम दृष्काणाचे स्वरूप आहे. आज आपण इतकं वाचन केलेलं आहे. उद्या राहिलेल्या 6 राशींच्या दृष्काणाचं वाचन करून आपण हा अध्याय संपून टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण पुढचा अध्याय घेऊया. तर इतकं वाचल्यावर मी इथं आज थांबते. वेदचक्षुला धन्यवाद आणि सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे आजचे वाचन इथं थांबवते आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.